पासपोर्ट ऑफिसने Nilesh घायवळला एक नोटीस पाठवली, कारण पोलीस व्हेरिफिकेशन झालं नव्हतं, ॲडव्हर्स आलं होतं म्हणून. एरवी किरकोळ गोष्टीमुळे पासपोर्टधारकांचा छळ करणारं डिपार्टमेंट Nilesh घायवळच्या बाबतीत शांत कसं होतं? आता नगर शहरामध्ये त्याच्याकडे कुठलं कार्ड होतं, I card होतं, आधार कार्ड होतं, पासपोर्ट होतं की आणखी काही होतं माहिती नाही. कुख्यात गुंड Nilesh Ghaywal भारताबाहेर पळून गेला, परंतु त्याचे भारतातील जे कारनामे आहेत त्याच्यामुळं राज्यच नव्हे तर केंद्राच्या संस्थांच्याही यंत्रणांचेही पितळ उघडं पडलं आहे. आता एक नवीन बाब पुढे आलेली आहे. Nilesh घायवळला ज्या दिवशी पासपोर्ट मिळाला त्यानंतर त्याला पोलीस व्हेरिफिकेशन व्यवस्थित नाही म्हणून शोकॉज नोटीस पाठवण्यात आली आणि पाच वर्ष त्या शोकॉज नोटीसकडे कोणी बघितलं नाही, त्याच्या संदर्भात काही कारवाई केली नाही आणि अखेर तो त्याच पासपोर्टच्या आधारावर भारताबाहेर पळून गेला. दोन हजार एकोणीसमध्ये म्हणजे तेवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये घायवळने तात्काळ पासपोर्टसाठी अर्ज केला. चोवीस तासात त्याचा तो अर्ज मंजूर झाला आणि त्याला पाठवण्यात आला. तात्काळ पासपोर्टमध्ये एक सुविधा असते की तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन हे नंतर झालं तरी चालतं, त्याप्रमाणे त्याला पासपोर्ट मिळाला. त्यानंतर सोळा जानेवारी दोन हजार वीस म्हणजे साधारणपणे एक पंधरा दिवसानंतर पासपोर्ट ऑफिसने Nilesh घायवळला एक नोटीस पाठवली, कारण पोलीस व्हेरिफिकेशन झालं नव्हतं, ॲडव्हर्स आलं होतं म्हणून. आणि तब्बल सोळा जानेवारी वीसला झालेल्या या गोष्टीला तब्बल पाच वर्षे उलटून गेल्यानंतर एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये Nilesh घायवळने काहीतरी उत्तर दिलं. त्या उत्तराचं पुढे काही झालं माहिती नाही, परंतु Nilesh Ghaywal हा त्याच पासपोर्टवर हा देश सोडून गेला. आता मुद्दा असा आहे की पाच वर्ष एरवी कुणाच्याही पासपोर्टमध्ये किरकोळ चूक असेल तरी पाच वर्ष शांत पा त्याला काहीही सहकार्य न करणाऱ्या पासपोर्ट विभाग पाच वर्ष शांत का राहिला? त्यांनी पोलीस व्हेरिफिकेशन नाही म्हटल्यानंतर कारवाई करायला हवी होती, पासपोर्ट रिवोक करायला हवा होता, तो रिवोक केला नाही. असं का घडलं असेल? हे आतल्या यंत्रणेचा कोणाला तरी सपोर्ट असल्याशिवाय शक्य आहे का? एरवी किरकोळ गोष्टीमुळे पासपोर्टधारकांचा छळ करणारं डिपार्टमेंट Nilesh घायवळच्या बाबतीत शांत कसं होतं? याच्यात आणखी एक गोष्ट आहे जी काल सकाळी आणि आज सकाळी मी मांडली होती की Nilesh Ghaywal आणि त्याच्या पत्नीचे दोन दोन वोटर I D आहेत, म्हणजे दोघांचंही पुण्यातही वोटिंग आहे आणि नगर जिल्ह्यामधल्या सोनेगाव इथेही वोटिंग आहे. पण जिथं त्याचं वोटिंग आहे तिथून त्याने पासपोर्टसाठी अर्ज केला नाही, तो केला नगर शहरामधून.
आता नगर शहरामध्ये त्याच्याकडे कुठलं कार्ड होतं, I card होतं, आधार कार्ड होतं, पासपोर्ट होतं की आणखी काही होतं माहिती नाही. परंतु नॉर्मली पासपोर्टमध्ये एक सुविधा असते अनेक्शर एफ नावाची, ज्याच्यामध्ये जर कुणाकडे काही ब व्हेरिफिकेशन नसतील, कागदपत्र नसतील, तर शासकीय अधिकारी त्या फॉर्मवर ओळखीचं एक प्रमाणपत्र देतो. त्यानंतर ज्याला पासपोर्ट पाहिजे त्याने आपल्यावर कुठल्याही केसेस नाहीत याचं ॲफिडेविट द्यायचं असतं आणि त्याला तो पासपोर्ट मिळतो. ते आता ते अनेक्शर एफ कोणी दिलं, त्याने ब असं ॲफिडेविट करून दिलं होतं का, दिलं असेल तर ते खोटं होतं, कारण घायवळवर दोन हजार एकपासून अनेक गुन्हे पेंडिंग असल्याचे दिसतं. मग असे असेल तर ते एफ अनेक्शर एफ दिलं कुणी? आणि दोन हजार वीसमध्ये पाठवलेल्या शोकॉज नोटीसला उत्तर न दिल्यामुळे पासपोर्ट विभागाने आत्तापर्यंत कारवाई का केली नाही आणि अजूनसुद्धा कारवाई केलेली नाही, म्हणजे पाच वर्षानंतर उत्तर देऊनसुद्धा पासपोर्ट विभाग शांतच आहे. हे असं सामान्य माणसाच्या बाबतीत कधीच घडू शकणार नाही. त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते की Nilesh घायवळला राजकीय पाठिंबा तर होताच होता, परंतु अशा अनेक अधिकाऱ्यांचा आणि यंत्रणांचा सुद्धा सरळ सरळ पाठिंबा होता असंच यामुळे म्हणावं लागेल. इथं प्रश्न एकट्या निश Nilesh घायवळचा नाही. जर अशा प्रकारे कुणीही व्यक्ती पासपोर्टमध्ये खोटी माहिती देऊन किंवा पासपोर्टच्या प्रक्रियेचा दुरुपयोग करून भारताबाहेर जाऊ शकत असेल तर आत्तापर्यंत असे किती लोक भारताबाहेर गेले याचा शोध कोण लावणार आणि त्यांचं पुढं काय झालं ते कसं काय समजणार? वोटर I D दोन दोन आहेत, त्याचे इलेक्शन कमिशनने अजून काही केलेलं नाही. असे वोटर I D इतक्या सहजासहजी बनत असतील तर अशा हजारो लाखो वोटर I D महाराष्ट्रात असणं शक्य आहे, जे दुबार आहे, डुप्लिकेट आहे. आता पासपोर्ट ही अशा पद्धतीने तयार करता येतात, याचा अर्थ या सगळ्या यंत्रणा मग त्या केंद्राच्या असोत किंवा राज्याच्या, या कुठेतरी मग Nilesh घायवळला कारवाई कमी करण्यात कमी पडली असं मी म्हणणार नाही, तर कारवाई ही जाणीवपूर्वक केली गेली नाही असाच याचा अर्थ निघतो. आता तरी या यंत्रणा काही कारवाई करतात का ते पाहावं लागेल.